तर राम मंदिरासंदर्भातलं शिवसेनेचं योगदान हे प्रत्येक हिंदूला माहिती आहे असा पलटवार संजय राऊतांनी फडणवीसांवर केला. राम मंदिरासाठी आम्ही लाठ्याकाठ्या खाल्ल्या तेव्हा उद्धव ठाकरे फोटोग्राफी करायची अशी टीका काल फडणवीसांनी केली होती. त्यालाच आज संजय राऊतांनी जोरदार उत्तर दिलंय. अयोध्येचं मैदान सोडून पळणाऱ्यांनी राम मंदिरावर बोलू नये असाही टोला राऊतांनी लगावला. तर राऊतांनी राम मंदिरातल्या योगदानाचा एक तरी पुरावा द्यावा, सामना वृत्तपत्रात एक महिना नोकरी करेन असं आव्हान भाजप आमदार नितेश राणेंनी दिलं.
जेव्हा रामाची सेवा करण्याचा मौका मिळाला तेव्हा कार सेवेला गेलो, पण उद्धवजी तुमचं तर वय होतं कार सेवा करण्याचं, तुम्ही कुठे होतात, तुम्ही काय करत होतात, तुम्ही का गेला नाही? त्यावेळी तुम्ही निसर्गाची फोटोग्राफी करत होतात, तेव्हा तुम्ही चित्र काढत होतात. ज्यावेळी कारसेवक गोळ्या खात होते, अरे लाठी गोली खाएंगे मंदिर वही बनाएंगे, हे ज्यावेळेस कारसेवक सांगत होते त्यावेळी तुम्ही फोटो काढत होते.
राम मंदिराच्या संदर्भात शिवसेनेचं योगदान काय आहे हे या जगातला प्रत्येक हिंदू जाणतो. तेव्हा devendra fadnavis नव्हते, गोधडीमध्ये होते सगळे, गोधडीमध्ये रांगत होते. काय काय सांगतायत ते राम मंदिरावर? आणि तुम्ही काय प्रश्न विचारता राम मंदिरावर आम्हाला? त्यांना विचारा प्रश्न, तुम्ही कुठे होतात म्हणून. डरपोक पळून गेले हे लोक. मैदान सोडून पळून जाणाऱ्या लोकांनी, अयोध्येच्या मैदानातून पळून जाणाऱ्या लोकांनी, या पळपुट्यांनी शिवसेनेच्या राम मंदिरातील योगदानावरती प्रश्न विचारावे, ही संघनीती आहे.
हे राम मंदिराचं आंदोलन जेव्हा सुरू होतं तेव्हा हा समाजवादी विचारांच्या गोधडीमध्ये हा संजय राजाराम राऊत मुतत होता. तुझ्या आणि तुझ्या उद्धव ठाकरेचा, तुझ्या मालकाचा नेमका काय सहभाग होता हे एक पुरावा तू दाखव. तू बोलीन तो विषय मी करीन. तुझ्या तुला पाहिजे असेल तर सामन्यामध्ये एक महिना नोकरी करण्यासाठी येईन. म्हणून उगाच rammandir आणि राम मंदिराचं आंदोलन याबद्दल तू काय बोलू नकोस, कारण का तेव्हा तू सामनातला एक पगारी नोकर होता जो आज पण आहेस.